दक्षिण सोलापूर तालुक्यातील सत्ताधार पावसामुळे खरीप पिकांचं अत्यंत नासधूस झालेलं असून येत्या काही दिवसात काढणीला येणाऱ्या पिकाय पाण्याखाली गेल्यामुळे नुकसान झालेले आहे. गेल्या एक महिन्यापासून या भागातील शेतकऱ्यांनी तीस हजार हेक्टर हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रावर पेरण्या केलेल्या आहेत. त्यासाठी प्रति एकरी तीस ते चाळीस हजार रुपये खर्च करण्यात आलेले आहे. या भागातील शेतकरी अत्यंत गरीब असून शेतीवरच त्यांचा उदरनिर्वाह अवलंबून असून गेल्या एक महिन्यापासून सुरू झालेल्या सत्ताधार पावसामुळे काढणीला आलेल्या उडीद, तूर, मका, लिंबू, कांदा, बाजरी, फुलशेती, भुईमूग, भाजीपाला इत्यादी पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. तरी नुकसान झालेल्या शेतकऱ्यांची पिकाचे पंचनामे त्वरित करून सरसकटपणे भरपाई द्यावी या मागणीचे निवेदन अखिल भारतीय किसान सभेचे वतीने मंद्रुप अपर तहसीलदारांना यावेळी देण्यात आले. यावेळी किसान सभेचे तालुका अध्यक्ष जावेद आवटे, मंद्रुप शहर अध्यक्ष सिकंदर मकंदार, खजिनदार पैगंबर नदाफ, अरुण मकंदार, मल्लिकार्जुन कांबळे, सुरेश जोडमोटे, इक्बाल आवटे, याशीन मकंदार, भीमराव गायकवाड, श्रीशैल मुंजे यांच्यासह अखिल भारतीय किसान सभेचे कार्यकर्ते व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अखिल भारतीय किसान सभा तालुका अध्यक्ष मी जावेद आवटे. आज अपर तहसीलदाराला आम्ही शेतकरीचा जे आज अ, नुकसान झालेलं आहे. ता सतत पंधरा दिवस झालं पाऊस पडत आहे आणि पावसामुळे पूर्ण मूंग, भुईमुंग, उडीद, तूर, शेंगा, कांदा पूर्ण पाण्यामध्ये थांबलेला आहे. आणि एवढं होऊनसुद्धा आज आमच्या सोलापूर जिल्ह्याचे आमदारसुद्धा ह्या बांधावर कुणी आलेले नाहीत आणि कुणाचं लक्ष नाही ह्यांच्या ह्याच्या आपल्या दक्षिण सोलापूरकडे. त्यामुळे आज आम्ही अप्पर तहसीलला एक निवेदन दिलेलं आहे की तात्काळ त्याचा पंचनामा करून सरसंगट त्यांना जे नुकसान झालेलं आहे त्याची भरपाई तात्काळ मिळालं पाहिजे असे आम्ही साहेबांना दिलेले आहे आदेश. साहेब म्हणलेले आहेत की आदेश देतो, आदेश उद्या मिटिंग आहे म्हण कलेक्टरची, बघू आपण उद्या एक दिवस वाट पाहू, नाहीतर दोन दिवसानंतर आपण कलेक्टर ऑफिसला जाऊन तिथं किंवा इथं आपण धरणे तात्काळ धरणे घेऊन त्या शेतकऱ्याला न्याय दिल्याशिवाय किसान सभा राहणार नाही.
मी सिकंदर शहनशाह मकानदार, किसान सभा शहर मंद्रुप. सततच्या पावसामुळे जे नुकसान होत आहे त्या नुकसानचं भरपाई मिळण्यासाठी अपर तहसीलदार येथे आम्ही आज निवेदन देऊन साय मंद्रुप येथे साहेबांना निवेदन दिलेलं आहे. तर साहेबांनी आम्हाला शब्द दिलेला आहे की पाऊस दोन दिवसात बंद पडल्या झाल्यानंतर बांधावर जाऊन समक्ष चौकशी करू असा आम्हाला आदेश दिलेला आहे. जर व्यवस्थित चौकशी झाली नसेल तर आम्ही परत तीव्र आंदोलन करू अशी मी सूचना देतो.
मैं हारून मकानदार. आज सत आज सतत बारिश जो गिर रहा है वो बारिश के शेतकरियों को नुकसान भरपाई मिलने के लिए हम मंद्रुप अपर तहसीलदार को निवेदन देने के लिए किसान सभा के सभी कार्यकर्ते, अध्यक्ष, इनके अध्यक्ष के नीचे हम तहसीलदार को अभी निवेदन दिए हैं और तहसीलदार ने हमें बताया है कि कल कलेक्टर के साथ उनकी मीटिंग है. उस मीटिंग में मैं तुम्हारा म्हणना वहाँ पे मांडूंगा और तुम्हारी जो भी नुकसान भरपाई हुई है वो कलेक्टर जब आदेश देंगे उनके आदेश का पालन हम कर कर नीचे के जो तलाटी रहेंगे वो जो भाव साहब उनको सबको बताएंगे और शेतकरियों के बांध के ऊपर जाओ, उनका जो भी नुकसान हुआ है वो चौकसी कर कर उनको तात्काल उनको जो उनका नुकसान भरपाई मिलने के लिए प्रयत्न करो, ऐसा आदेश देंगे.
अखिल भारतीय किसान सभा जिंदाबाद जिंदाबाद. अति पावसामुळे नुकसान झालेलं भरपाई मिळालेच पाहिजे, मिळालेच पाहिजे, मिळालेच पाहिजे. अति पाऊस झाल्यामुळे नुकसान भरपाई मिळालेच पाहिजे, मिळालेच पाहिजे, मिळालेच पाहिजे. अखिल भारतीय किसान सभा जिंदाबाद जिंदाबाद. हम सब एक है, हम सब एक है. अखिल भारतीय किसान सभा जिंदाबाद जिंदाबाद. दुकान नुकसान भरपाई मिळालेच पाहिजे, मिळालेच पाहिजे, मिळालेच पाहिजे. नुकसान भरपाई मिळालेच पाहिजे, मिळालेच पाहिजे, मिळालेच पाहिजे.